नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. कसे आहात तुम्ही? आज बघा मला त्र्यंबकेश्वर दर्शन एक ट्रिप लागली होती. सकाळी साडेपाच वाजता पिकअप होता. कस्टमर मी पिकअप लोकेशनला साडेपाच वाजता पोचलो. कस्टमर पावणे सहा वाजता आले आणि आम्ही पुढे त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी निघालो. तर आजचा आमचा प्रवास आणि आजची ट्रिप कशी झाली आणि कस्टमरचा फीडबॅक नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. धन्यवाद. मित्रांनो, क्रिसमस नाताळ सुट्टी सुरू झालेली आहे. डिसेंबरची थंडी पण चालू आहे. आणि बघा मी पिकअप लोकेशनला आल्यानंतर या ठिकाणी माझे मित्र हे शेकोटीचा आनंद घेत आहेत. मी पण त्यांच्याबरोबर शेकोटीचा आनंद घेतला. आणि आज बघा क्रिसमस नाताळ सुट्ट्या सुरू झाल्या आहेत. बघू आज त्र्यंबकेश्वरला आम्ही दर्शनाला आलो आहोत, तर आज नेमकी किती गर्दी आहे आपण बघू.
शिव शंकर की महिमा गाओ, हाथ जोड़ कर शिव को मनाओ. शिव शंकर हैं सबसे प्यारे,
देवों में सबसे न्यारे.
शिव शंकर सा कोई न दूजा, त्रिभुवन में होती है पूजा. शिव शंकर हैं बड़े महान.
बघा आपण आता तर श्री त्र्यंबकेश्वर मंदिराच्या उत्तर महाद्वाराला आहोत. ठीक आहे, या ठिकाणी व्ही आय पी एंट्री आहे उत्तर महादरवाजाने आणि जनरल एंट्री ही पूर्व दरवाजाने आहे. तर आपण बघू शकता की या ठिकाणी फक्त लाईनीत पाच ते सातच लोक आहेत व्ही आय पी एंट्रीला, म्हणजे अजून तरी काहीच गर्दी नाही. बघा मित्रांनो, आज ख्रिसमस नाताळ असून अजून तरी सध्या काही गर्दी नाही आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत, परंतु पाहिजे तशी गर्दी अजून नाही आहे. माझ्या मते सकाळी नऊ वाजेनंतर गर्दी होऊ शकते. व्ही आय पी पास काढूनही पाच पाच सहा सहा तास दर्शन होणार नाही असा अंदाज आहे, परंतु या मिनिटाला तरी आत्ता गर्दी नाही आहे. त्र्यंबकेश्वरला जर दर्शनाला यायचे असलं तर पहाटेचंच दर्शन खरं, कारण पहाटे पाचलाच तुम्ही नाशिकवरून निघा व या ठिकाणी तुम्ही साडेपाच किंवा सहा वाजेपर्यंत हजर पाहिजे, म्हणजे तुमचे दर्शन अतिशय चांगल्या रीतीने व व्यवस्थित होऊ शकते. कारण सकाळी सकाळी गर्दी खूप कमी असते व सकाळचे दर्शन हे अतिशय प्रसन्न दर्शन असते. बघा, नऊ वाजेनंतर जर तुम्ही आले तर निश्चितच तुम्हाला गर्दी लागणार. आपण बघू शकता की सकाळचे सात वाजले आणि काही जणांचा नाश्त्याचा टाईम झालेला आहे आणि यांचे दर्शन झाले का नाही माहीत नाही, परंतु या ठिकाणी बघा नाश्ता जोरात चालू आहे, कारण काही काहींना सकाळी सकाळी भूक लागते आणि निश्चितच नाश्त्याचा पण आनंद आपण या ठिकाणी मंदिराजवळ छोटे छोटे स्टॉल आहेत घेऊ शकतात.
कस्टमरला व्ही आय पी पास एंट्रीने मध्ये सोडल्यानंतर मी निघालो श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाकडे. आणि आपण बघत आहात या ठिकाणी जगद्गुरू सद्गुरू शांतिगिरीजी महाराज बसलेले आहेत. आज या ठिकाणी महाकुंभ व आगामी कार्यक्रम नियोजन बैठक ही भक्त परिवाराची आहे आणि योगायोगाने बघा आज मला त्यांचे दर्शन घडले आहे. कारण कोणतीही गोष्ट जर तुम्हाला व्यवस्थित जर पार पाडायची असली तर निश्चितच त्याचं नियोजन हे खूप अगोदर केलं पाहिजे आणि याच संदर्भात ही बैठक सुरू आहे. यानंतर या ठिकाणी आरतीला सुरुवात झाली आणि मी आरतीला या ठिकाणी आपली हजेरी लावली.
सर्वांनी आता जय जयकार झाल्यानंतर सर्वांनी लवकर लवकर दर्शन घ्यायचे.
अतिशय निसर्गरम्य हा ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी श्री जनार्दन स्वामींचा आश्रम आहे. आपण निश्चित त्र्यंबकेश्वरला आल्यानंतर या ठिकाणी या. यानंतर मी श्री गजानन महाराज संस्थान येथे प्रसाद घेण्यासाठी गेलो आणि मग एक पोहे आणि एक उपमा असा अतिशय अमृततुल्य प्रसाद मी या ठिकाणी ग्रहण केला आणि आपणही निश्चित या ठिकाणी आले तर या ठिकाणी प्रसादासाठी या. धन्यवाद. या ठिकाणाहून निघाल्यानंतर रस्त्यात मला आमचे संत गुरुबंधू कैवलानंदजी महाराज आणि प्रेमानंदजी महाराज भेटले आणि निश्चितच त्यांना आश्रमात सोडण्याची सेवा मला प्राप्त झाली. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार आणि आज माझ्यासोबत होते रमेश बाबू सर, जे बँगलोरवरून आलेले होते आणि बघा त्यांची त्र्यंबकेश्वर दर्शन ट्रिप होती. ऐकूया त्यांचा अनुभव.
एकदम बढ़िया है. It's very friendly, nice. Always recommend Omkar.
Thank you sir.
We had a very good darshan. Omkar was very helpful throughout the journey and uh, he had given so many tips also. And we had very smooth darshan with due to his inputs.
Thank you.
Thank you sir, thank you madam. धन्यवाद.